चला तर मंडळी, आपण आज कढी बनवणार आहोत. कढीसाठी आपल्याला लागणार आहे ताक, डाळीचं पीठ, मिरची, लसण, कढीपत्ता, मोहरी, जिरं, मेथीदाणा आणि हिंग. तर आपल्याला गुजराती कढी बनवायची आहे. त्याच्यासाठी आपण एक चमचा तेल घेतला आहे. त्याच्यात आपण एक चमचा मोहरी टाकणार आहोत. मोहरी चांगली तडतडली की आपल्याला त्याच्यात एक चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं चांगलं तडतडलं का त्याच्यात आपल्याला एक चमचा मेथीदाणा टाकायचा आहे. मेथीदाणा चांगला हे झालं का आपल्याला मिरची टाकायची आहे, कढीपत्ता, लसूण, हिंग. आता हे चांगलं प्रकारे झालं आहे. आता आपण त्याच्यात ताकामध्ये आपण 2 चमचा डाळीचं पीठ टाकलं आहे आणि आपण हे चांगलं एकजीव करून घेतलं आहे. तर आपण आता त्याच्यात एक चवीनुसार मीठ टाकणार आहोत. आणि 1 चमचा साखर टाकणार आहोत. आणि कोथिंबीर. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि कमी गॅसवर आपण त्याला उकळी काढून घेणार आहोत. आपल्या कढीला चांगली उकळ आली आहे. आता आपण बघू शकता आपली कढी कशी आहे, अजिबात फुटत नाही वगैरे. तयार आहे आपली कढी.